मग परवा साबळेवाडी, त्याचबरोबर काल आपण पाहिलं शेजारच्या शेलगावला झाला, आज वडगांव घेनंद, चिंचोशी आणि सिद्धेगाव अशा 4-5 गावांमध्ये कार्यक्रम झाला. परंतु या ठिकाणी मी आवर्जून सांगेल, त्या पाचही गावांमधून जी संख्या आहे त्या सगळ्यात मोठी संख्या आपल्या वडगांव घेनंद नगरीमध्ये आहे. याचं कारण असं, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहायला एक समाधान आदरणीय सभापती महोदयांना मिळालेलं आहे. तर आता आपलं नेतृत्व उद्याच्या काळात जिल्हा परिषदेसाठी पुढे जाते, तर तुमच्या कशा पद्धतीने त्यांना पाठिंबा आणि मतरूपी आशीर्वाद असणार आहे, थोडक्यात सांगा. पहिलं आपलं नाव सांगा.
उज्ज्वला ज्ञानेश्वर बवले.
कशा पद्धतीनं उद्याची वाटचाल किंवा उद्याची शुभेच्छा आणि आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असणार?
विजूभाऊंसाठी पहिल्यांदा धन्यवाद, कारण की या सगळ्या महिला ज्या आल्यात, हे होम मिनिस्टर कार्यक्रम आमच्या गावात हा दुसरी वेळ आहे. गावात होम मिनिस्टर कार्यक्रम कधी येणार विजूभाऊ? तुम्ही आल्यावर सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावर एकदम आनंद आला नाही का? आणि कार्यक्रम सुद्धा कराळे साहेबांनी खूप छान केलाय. तर विजूभाऊंना पुढच्या वाटचालींसाठी धन्यवाद नाही का. विजूभाऊंना सगळ्या महिला ह्या सगळ्या मतदान तुम्हाला करणार. पुढं निवडून आल्यावर आमच्या गावाक नाही का, गाव सुधरवा आमचं, आमच्या समस्या पूर्ण करा. आणि हे असं हे पब्लिक दिसतंय, हे असं तुमच्या पाठीमागं उभं राहणार. जास्त काय बोलू शकत नाही, एवढं पब्लिक पाहूनच माझा काय धडधड करतोय. 100% निवडून येणार.
खरं सांगू वहिनी, तुम्ही बोलता बोलता एक आवर्जून सांगितलं की 100% निवडून येणारच.